साध्वी बहिणाबाई यांनी ज्ञानेश्वर महाराजांबद्दल लिहिलेल्या एका अभंगातून ज्ञानेश्वर महाराजांबद्दल अधिक जाणून घेऊयात. साध्वी बहिणाबाई लिहितात, संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेणे विस्तरिले आवार, जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणा फडकती ध्वजा तेणे रूप केले ओजा. वारकरी संप्रदायाला संघटित रूप ज्ञानेश्वरांनी दिलं आणि त्याचा प्रसार केला. मूळ हिंदू धर्मशास्त्रे आणि पुराणे संस्कृत भाषेमध्ये होते. सर्वसामान्य प्राकृत भाषा म्हणजेच तेव्हाची मराठी बोलणाऱ्या लोकांना ते समजत नव्हते. याचा फायदा घेऊन पुरोहित वर्गाचे वर्चस्व वाढले. देवाधर्माच्या नावाखाली, कर्मकांडाच्या नावाखाली लोकांना लुबाडले जात होते. ज्ञानेश्वरांनी पुरोहित वर्गाची ही मक्तेदारी मोडून काढली. हिंदू धर्माचे तत्वज्ञान ज्यात सामावले आहे असा श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ मराठीत आणला आणि सर्वसामान्य जनतेसाठी ज्ञानाची कवाड खुली केली. वारकरी संप्रदायाची सुरुवात तिथून झाली. त्याआधीही Pandharpur आला आषाढी कार्तिकीला वारी जात असे खरी, पण ती सर्वसमावेशक करण्यामध्ये ज्ञानेश्वरांचा मोठा हातभार आहे. वारकरी संप्रदायामध्ये भेदाभेद अमंगळ मानण्यात आलेला आहे. नामस्मरणाचे महत्त्व सांगून बुवाबाजीला आळा घालण्यात आला आहे आणि या कार्याची सुरुवात खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरांपासून झाली. म्हणून बहिणाबाईंनी ज्ञानेश्वरांना पाया रचला असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेवे रचिला पाया. जो खरा वारकरी असेल तो ज्ञानेश्वरांच्या कार्याला कमी समजू शकत नाही. उगीच नाही वारीत ज्ञानबा तुकाराम असा जयघोष केला जात. Ram krishna hari.